हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर तुम्ही सुरुवातीला बघितलं आणि आज आहे माझ्या नंदेची सुपारी. सो तिथे जायचं आहे, सुपारीचा कार्यक्रम. सो त्याआधी आता आपण कुठेही जायचं असलं ते आपलं सकाळचा नाश्ता, सकाळचं सगळं आवरणं, या सगळ्या गोष्टी आल्याच आणि त्यानंतर मग बाहेर जायची कामं. आता नाश्ता करून जायचा होता. काल तर मी इडलीचं पीठ बनवलेलं होतं, म्हणून मग इथे इडली सांबार बनवायला घेतलं. आता शिवांश आहे ना तिखट खायला लागला आहे, त्यामुळे पहिले मला कसं होतं, डाळ अशी शिजवून घ्यावी लागत होती आणि नंतर मग तो काही सांबार बनवायचं होतं. ते दोन प्रकारे, एक तिखट आणि एक बिना तिखट असं बनवायचं होतं. पण जसं तो तिखट खायला लागला आहे तशा या सगळ्या गोष्टी आता स्किप झाल्या आणि असं वन पॉट सांबार मी बनवते, म्हणजे डाळ वगैरे अजिबात शिजवली नाही आहे. माझ्याकडे ते वांगं आणि शेवगाही होता, त्यामुळे मग तोही घातला. जसं नॉर्मल फोडणी देतात कांदा टोमॅटो ते घातलं आहे, शेवगा घातला, वांगं घातलं, लाल सुकी मिरची घातली आणि इथे मी ना तूर आणि मसूर अशा दोन्ही डाळी मिक्स करून घेतल्या आहे. सांबार मसाला पण घातला आहे आणि गूळ घालायचा. इमलीची चटणी माझ्याकडे नव्हती, म्हणजे इमली अशी नव्हती, त्यामुळे ना जो काही चिंचेचा सॉस असतो ना तो मी यामध्ये घातला. त्यानंतर पाणी मीठ घालून मस्त 2 ते 3 शिट्ट्या घेतल्या आणि इतकं झटपट सांबार बनवलं ना, कारण की ज्यावेळेस आपल्याला असं कुठे जायचं असतं ना त्यावेळेस असं वाटतं पटकन पटापट आपली कामं झाली पाहिजे, जेणेकरून मग आपल्याला घरातून बाहेर पडायलाही सोपं होतं. आणि कुठेही जायचं म्हटलं की खाणं पिणं जरी असलं त्यानंतरचा भरपूर असा पसारा असतो, किचन क्लीन असणं, भांडी वगैरे सगळं काही असतं. सो झटपट असं हे वन पॉट सांबार तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. झटपट बनलं होतं. आणि आता बनवायला घेतल्या होत्या मी इडल्या. या थंडीमध्ये ना इडली व्यवस्थित बनत नाही असं बऱ्याच जणांचं मत असतं, पण इथे पीठ छान असं फर्मेट झालेलं होतं, कारण की त्यासाठी मी एक नवीन ट्रिक एक केली होती, नक्की तुमच्यासोबत पुढच्या वेळेस शेअर करते. सो छान अशा इडल्या पण इथे झालेल्या होत्या. म्हटलं चला आता साधा पोटभरीचा असा नाश्ता, कारण की कार्यक्रम पाहुणे येणार, बराच उशीर होतो जेवणासाठी आणि मग त्यामुळे आपलं पोट असं भरलेलं असलं की टेन्शन नसतं. मग मुलांनाही आवडीचा असा नाश्ता असला की त्यांचंही टेन्शन नसतं, म्हणून मग मी नेहमी जाताना असं पोटभर नाश्ता करून.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे गावामध्ये म्हणजे माझ्या चुलत नंदेची सुपारीचा कार्यक्रम आहे आणि तोही घरातल्या घरात. सो आज आम्ही तिकडे चाललो आहे, तर व्हिडिओ हो तर तिथे गेल्यावर तुम्हाला कळेल सगळं काही, मी व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि घरात असल्यामुळे मस्त असं सिम्पल असा लुक केला आहे. सो चलो.
तर इथे छान अशी आमची नवरीबाई इथे रेडी झालेल्या होत्या आणि ताई खूप सुंदर दिसत होत्या, जे तुम्ही नक्की बघा. आणि त्यानंतर मग थोडंफार फोटोशूट. आता काही जो काही कार्यक्रम आहे त्याआधी आपलं असं असतं की रेडी झालं आहे तर फोटो काढायचं तर गरजेचंच असतं.
आता काय बसूनच.
त्यामुळे इथे नवरीचं फोटोशूट झालं. त्यानंतर आम्हीही त्यांच्यासोबत छान असे फोटोज काढले, जे की मी शेवटला अटॅच करणार आहे. आणि घरामध्ये छान अशी रांगोळी वगैरे काढली होती. इथं गप्पा चालल्या होत्या आणि इतकं सगळं करता करता फायनली पाहुणे आलेत. पाहुणे मंडळी आलेली होती. सो आता इथे सगळं बोलणं वगैरे होणार. त्याआधी ना बराच उशीर झाला होता. पाहुण्यांना यायला 1:30 वाजले होते आणि पुण्याहून पाहुणे आले होते. त्यामुळे आधी सगळे जेवायला बसले. पाहुण्यांचं जेवण झालं आणि त्यानंतर मग आम्हीही जेवण करून घेतलं. सो जेवणामध्ये छान मेनू होता. वरण भात, पनीरची भाजी, गुलाबजामुन, पापड असं सगळं काही होतं. आणि त्यानंतर मग इथे बैठक बसली, मुलीला बोलवलं. हे होते नवरदेवाचे मामा, जे इथे सगळं असं बोलणं चाललेलं होतं. आणि त्यानंतर मग इथे सगळे बोलणं झाल्यानंतर सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झाला. प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी असते, पण सगळ्या गोष्टी रीतिरिवाजानुसार झाल्या पाहिजे असं होतं. आणि त्यामुळे इथे प्रत्येकाचंच असं प्रत्येकाची वेगवेगळ्या चर्चेचा विषय होता. बऱ्याच गोष्टी झाल्या, लग्नाचं फायनल बोलणी झाली, अशा सगळ्या काय काही जे आहे देणं घेणं ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या इथे फायनली झाल्या. आणि इतकी सगळी मंडळी आली होती. घरातल्या घरातच कार्यक्रम ठेवलेला होता. आणि सुपारीचा कार्यक्रम म्हणजे आपण जे लग्न जमणं फिक्स असतं असं म्हणतो ना असं. आणि हे आहे आमचे नवरदेव. सो अशा पद्धतीने इकडे नवरदेवाकडची ही तयारी चालली होती, जे काही मुलीला द्यायचं असतं ते. सो असा छोटासा कार्यक्रम पार पडला. आणि यानंतर ज्यावेळेस कधी आता लग्नाची तारीख वगैरे निघेल त्यानंतर तुम्हाला सगळे व्हिडिओज तर पुढे येतीलच. सो व्हिडिओ बघत राहा आणि कसं वाटतंय व्हिडिओ तेही नक्की कमेंट करून सांगा.
चला, त्यानंतर इथे आता प्रत्येकाचे फोटोशूट चाललं होतं, रील शूट करणं चाललं होतं आणि आता इथे सुपारी फोडण्याचा फायनली इथे कार्यक्रम होणार होता. इतकी प्रत्येकाची बडबड चालली होती, त्यात मुलं, सगळे पाहुणे मंडळी अशा सगळे काही इथे बसलेले होते. सो अशा पद्धतीने घरातल्या घरामध्ये पण छान असा छोटासा हा कार्यक्रम असा पार पडला, कारण की ज्यावेळेस असं जमवणं असतं हे थोडक्याच लोकांमध्ये असतं आणि नंतर मोठे कार्यक्रम केले जातात, जसं की साखरपुडा असेल, हळद, लग्न, ह्या सगळ्या गोष्टी नंतर रीतिरिवाजानुसार होणारच आहे. सो चला, आता इथे ही फायनली सुपारी फुटली.
सुपारी आणि पान देवाला ठेवायला सांगा.
आणि बायकांचा असं गप्पा वगैरे चाललेल्याच असतात, ज्या की तुम्ही मागे बघू शकतात. आणि इथे मग आता सुपारी फुटल्यानंतर पेढा भरवण्याचं चाललं होतं. मुलाच्या मामाने मुलीच्या मामाला पेढा वगैरे भरवला. त्यानंतर आता नवरीची ओटी भरायची होती, म्हणजे नवरीला जे काही साडी वगैरे त्यांनी आणलेलं असतं, गिफ्ट्स आणलेले असतात, ते सगळं काही ते द्यायचं चाललं होतं. आणि ना एकतर आमची तब्येत बरी नसल्यामुळे शिवांशलाही थोडासा ताप आला होता. पूर्ण कार्यक्रम मी अटेंड नाही करू शकले. त्यानंतर मी घरी आलेले होते. थोडाफार जे आहे जे मी शूट केलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, पुढचं माझ्याकडे नाही आहे. सो इथे नवरीला सगळ्या पाचच्या बायका होत्या, त्यांनी सगळ्यांनी हळदी कुंकू लावलं, ओटी भरली, बरेच गिफ्ट्स असे नवरीला मिळालेले आहे आणि असा छानसा कार्यक्रम झाला.
त्यानंतर मग ताईंनी सगळ्यांना नमस्कार केला. ही सगळी त्यांची सासरची मंडळी होती, सगळ्या बायका होत्या आणि आम्ही इथे बसलेलो होतो. चला आता फायनली हा कार्यक्रम झाला. छोटे छोटे मोठे आमचे फोटोज काढणं झालं आणि या माझी जाऊबाई आहेत. सो अशा पद्धतीने नवरी नवरदेवाने फायनली एकमेकांना पेढा भरवला. असे काहीसे आम्ही फोटोज आधी काढले होते, ते पुढे तुमच्यासोबत मी शेअर केले. आणि असा हा छोटासा व्हिडिओ होता जो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.